नमस्कार, सर्वप्रथम तुमचे आभार की तुम्ही या चॅनलवर येऊन या व्हिडिओवर क्लिक केले. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत डेझीचे फूल बनवायला. तर सर्वप्रथम आपण फुलाचा जो बेस असतो हिरव्या रंगाचा तो बनवूया. असा एक लूप करायचा म्हणजे स गोल करायचा आहे. त्याच्यामध्ये सहा चेन घ्यायची, सिंगल चेन. सर्वप्रथम अशा प्रकारे एक नॉट घेऊन घेऊया. नंतर आता सिंपल चेन म्हणजे धागा आणून याप्रमाणे ही एक चेन, ही दुसरी चेन. काय असतात म्हणजे साखळ्या काय असतात, खांब काय असतात, याचा आणखीन एक व्हिडिओ मी टाकेल. त्यावरून ज्यांना साखळ्या आणि खांबच सर्वप्रथम व्यवस्थित शिकायचं असेल ते त्यामधून शिकू शकता. तसे खूप सोपे आहे, तुम्ही इथून बघूनही शिकू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण टोटल सहा चेन करून घ्यायचे. झाल्यावर मी दाख हे बघा, अशा कंप्लीट सहा चेन्स झाल्या. त्याच्यानंतर आपल्याला हा जो धागा आहे तो ओढून घ्यायचा आहे, म्हणजे इथे जागा उरणार नाही. अशा प्रकारे तो टाईट होईल. आता असं कंप्लीट सहा झाल्यावर फर्स्ट चेनमधून टाकून आपल्याला स्लिप स्टिच घ्यायची आहे. अशी पहिल्या ह्याच्यात टाकून स्लिप स्टिच करून हे पॅक करून घ्यायचं. अशा प्रकारे हे दोन्ही चेनमधून काढून नंतर एक चेन घेऊन प्रत्येकी एका एका याच्यामध्ये दोन वेळा सिंपल स्टिच घ्यायचे आहे. ही एक वेळा आणि त्याच चेनमधून आणखी एक वेळा, असे प्रत्येक सहा याच्यातून दोन दोन वेळा म्हणजे बारा वेळा सिंपल चेन घ्यायची. सर्व झाल्यावर कंप्लीट झाल्यावर मी दाखवते. हे कंप्लीट सहा वेळा झाल्यावर असे दिसणार आणि आपल्याला पहिल्यासारखं तिथं स्लिप स्टिच घेऊन पॅक करायचं आहे.
हे झाले तर दोन राऊंड. याच्यानंतर स्लिप स्टिच घेऊन पॅक करायचं आहे. याच्यानंतर तिसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक एका चेनमध्ये एक एक सिंगल स्टिच घ्यायचं आहे याप्रमाणे. मगाशी पे दुसऱ्या राऊंडमध्ये आपण एका ह्याच्यात दोन घेतले होते, आता एका ह्याच्यात एक घ्यायचं आहे. असं कंप्लीट झाल्यावर दाखवते, नाहीतर व्हिडिओ लांब होईल. हे असे कंप्लीट झाल्यावर इथे सुद्धा स्लिप स्टिच घेऊन नॉट म्हणजे पॅक करून घ्यायचं आहे आणि हा थ्रेड इथे कापून घेऊया. असं काढून फिट टाईट करायचं. अशाच प्रकारे सेम आपण एक फुलातला पिवळा भाग पण करायचा आहे, त्यासाठी हे सेम पिवळ्या रंगाने करूया. मी इथे करून ठेवलं आहे. हे इथून दोन धागे बांधून फिक्स करून घेऊ इथे. तर अशा प्रकारे तुम्ही सेकंड असा राऊंड बनवून घ्या, जो फुलातल्या मधातल्या भागाचा राहणार आहे पिवळ्या. अशा प्रकारे आपल्याकडे दोन बेस झाले आहेत, एक फुलाच्या मधातला आणि पानांकडचा म्हणजे देठातला भाग. जर तुम्हाला हे दांड फुलासोबत दांडी पण करायची असेल तर तुम्ही असा तार घेऊ शकता, कोणत्याही स्टेशनरीच्या शॉपमध्ये मिळेल. त्याच्यात हे टाकून इथे असं ह्याला दुमडून घ्यायचं आणि इथे याला एखाद्या ग्लूनी स्टिक करून घ्यायचं. हे मी एक्स्ट्रा थ्रेड्स कट करून घेते अशा प्रकारे. इथे जर तुम्ही असं हे केलं म्हणजे दुमडलं तर तुम्हाला ग्लू लावायची तशी आवश्यकता राहणार नाही. अशा प्रकारे जोडून घेतलं मी, याला काही ग्लू नाही लावला. तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता. आता आपण व्हाईट थ्रेडने याच्या पाकळ्या करणार आहोत. त्याच्यासाठी हा असा इथनं आतमधून घेतला आणि इथे आपल्याला याला दोघांना पण अटॅच करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा असा मधातून घेतल्यावर याच्या एका चेनमधून क्रोशिया टाकून याच्या एका चेनमध्ये क्रोशिया टाकायचा आणि हे इथे असं अटॅच करून घ्यायचं. ग्लू लावला तर हे असं फिक्स बसेल, पण माझ्याकडे आत्ता सध्या फॅब्रिक ग्लू नव्हता, त्यामुळे मी हे डायरेक्ट ग्लू न लावता करत आहे. हे असं ते फिक्स करून घ्यायचं. हे असं फिक्स केल्यानंतर आपल्याला इकडे चार चेन्स घ्यायचे आहे, तीन आणि चार. चार चेन झाल्या की आपल्याला ट्रिपल क्रॉशे क्रॉचेट म्हणजे हे असं याच्यावर असं दोन वेळा गुंडाळायचं आणि त्याच चेन चेनमधून टाकायचं. आणि पहिल्यांदा एक वेळा काढायचा आणि नंतर दुसऱ्यांदा काढायचं. दोन दोन मग दोनमधून एकदा शेवटी काढायचं. इथे थोडा माझा हा लोकरीचा धागा लूज आहे, त्यामुळे तो निघून जातोय. परत एकदा करते, एकदा काढायचं, दोनदा, आणि मग हे दोन आहेत त्याच्यातून तीनदा, म्हणून याला ट्रिपल क्रॉशेट. आणि इथे नाही चेन, नंतर हे नेक्स्ट चेनमध्ये टाकून स्लिप स्टिच करायचा. हे प्रत्येक वेळी हे दोन्ही याच्यातून टाकायचे.
स्लिप स्टिच म्हणजे हे यातूनही हे बाहेर काढायचं अशा प्रकारे. इथे एक चेन करायची आणि पुन्हा चार चेन घ्यायचे, तीन चार, आणि इथे एक स्लिप स्टिच घ्यायचा नेक्स्ट चेनमध्ये. याप्रमाणे. पुन्हा इथे फोर सिंगल चेन करायच्या,
नाही का मी घरी आहे. इकडे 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 इकडे.
मग ट्रिपल चेन. पुन्हा एक व्यवस्थित पाकळी करून दाखवते. इथे चार चेन करायच्या, तीन चार, नंतर इथे दोन वेळा असा धागा घ्यायचा आणि सेम स्टिचमधून टाकायचा, चेनमधून टाकायचं आहे. आणि मग दोन, मग ह्या दोघांमधून.
बाईचं नाही, हे बाहेरचं रांगोळी बाईची लावलाय ना.